चला नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नवरात्र ग्रुपला जेवढे व्हिडिओ मी केले होते ते पाठवले आहेत, त्यातल्या कोणत्या दिवसाचा व्हिडिओ राहिला आहे हे मला एकानं कुणीतरी सांगा, म्हणजे मी त्या दिवसाचा व्हिडिओ करून पा पाठवते तुम्हाला. जेवढे जण ॲड आहेत त्या सगळ्यांनी करा, जे नाही आहेत किंवा ज्यांना पटत नाही आहे त्यांनी करू नका. तर चला, ऑफर दिव धमाका चालू आहे दिवाळीचा, नवरात्राचा, आणि ऑफर नाही येणार असं काही होणार नाही. त्यामुळं भरपूर साऱ्या ऑफर आणि भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. तर त्यात सगळ्यात आत्ता महत्त्वाचा आहे तो म्हणजे दिवाळी धमाका बॉक्स. ज्यांना शक्य आहे त्यांनी फटाफट बुकिंग करा दिवाळी धमाका बॉक्स, कारण याचमुळं तुमची सर्व गोष्टी मनातल्या इच्छा पूर्ण होणार आहेत, आयुष्यातली दुःख निघून जाणार आहेत. त्यामुळं दिवाळी धमाका अभिमंत्रित बॉक्स आणि रेकीनं परिपूर्ण असणारा हा बॉक्स प्रत्येकाच्या घरी हवाच आहे. त्याशिवाय आपली परिस्थिती सुधारणार नाही. ए बावीस गोष्टी यामध्ये आहेत आणि हा तुम्हाला घरपोच होणार आहे. तर लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करून टाका. त्याचप्रमाणे नवरात्र सुपर डुपर हिट चाललेला आपला कुंचम, तर कुंचम आहे फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयाला. त्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे कुबेर कुंचम पूर्णपणे फ्री. सोळा ते सतरा गोष्टी यामध्ये तुम्हाला आहेत. खाली वस्त्र आहे, सर्व काही आहे. चांदीच्या वस्तू हव्या असतील तर त्याचे जे पैसे असतील ते वेगळे पे करायचे आहेत. पंचवीसशे रुपयात हा तुम्हाला धनलक्ष्मी कुंचम आणि कुबेर कुंचम एकदम फ्री मिळत आहे. त्यावरती पंचवीसशे रुपये किंमत आहे, ऐंशी रुपये कुरिअर चार्ज आहे. तर फटाफट बुकिंग करा. त्याचबरोबर आत्ता चाललेला ॲटम आपला सुपर डुपर तो म्हणजे मनी पिरॅमिड. तर जे आपण ब्रेसलेट घालतो मनी मॅग्नेटचं, त्याचप्रमाणे ते एकाला घालता येतं, पण मनी टॉवर हा सगळ्यांना वापरता येतो. म्हणून मनी टॉवर तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी. एक दोन तीन चार पाच, पाच प्रकारचे क्रिस्टल यामध्ये देऊन ह्याला सुपरहिट रेकी दिलेली आहे आणि ह्याची किंमत आहे नऊशे नव्याण्णव रुपये. तर ज्यांना बुक करायचे, ऐंशी रुपये कुरिअर चार्ज असतील, तर ज्यांना बुक करायचे त्यांनी बुक करू शकता. नवरात्राच्या रेकीचे हे दिवस जाऊ देऊ नका. नवरात्रासारखी पॉवरफुल रेकी कुठेही नसते. माझ्याही अंगात भरपूर ऊर्जा असतात, तुमच्याही असतात आणि युनिव्हर्समध्ये सुद्धा असतात. त्याचमुळं आपली राईस रेमेडी, ज्यांना पैशाची कमतरता आहे त्यांच्यासाठी ही राईस रेमेडी आहे. वरती दिलेल्या नंबरवरती चौकशी करा. परत शनी रेमेडी, ज्यांना शनीची साडेसाती चालू आहे त्यांच्यासाठी शनी रेमेडी आहे आणि वर आहे आपल्याकडं शुक्र रेमेडी सुद्धा. तर छोटे छोटे रेमेडी, छोटे छोटे पैसे आहेत, तर चौकशी करा. त्याचप्रमाणे हा मनी बाउल, अत्यंत खूप रेमेडी मी यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि गणपती बाप्पा, किंमत आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आणि ऐंशी रुपये कुरिअर चार्ज. तर पटापट बुकिंग करा. या सगळ्या आजच्या ऑफर आहेत, या ऑफर उद्या नसणार आहेत. त्याचप्रमाणे ज्यांचं घर होत नाहीये त्यांच्यासाठी विश्वकर्मांची मूर्ती कशी वापरायची, काय वापरायची हे मी मध्ये पण सांगितलंय, परत ह्याचा व्हिडिओ करेल. तर विश्वकर्मांची मूर्ती आहे फक्त आणि फक्त बाराशे रुपयाला. यांची फ्रेम फक्त मिळेल तुम्हाला साडेचारशे रुपयाला. जे काही तुम्हाला हवं असेल ते तुम्ही बुकिंग करू शकता. तर बाराशे रुपये ह्याची किंमत आहे. त्याचबरोबर सिट्रीनचा मनी बाउल, सिट्रीनच्या मनी बाउल आहे आज फक्त आणि फक्त अकराशे रुपयाला. तर अकराशे रुपये आणि ऐंशी रुपये कुरिअर चार्ज. उत्तर कोपऱ्यात घरात कुठेही ठेवू शकता, सुंदर दिसायलाच आकर्षक आहे. सिट्रीन पैसा खेचून आणतो, त्यामुळं तुम्हाला या, या गोष्टी तुमच्या घरात असतील तर आपोआपच तुमच्या कष्टाचं चीज होईल आणि तुमच्या घरामध्ये भरभरून पैसा येईल. तर किंमत आहे ह्याची आज अकराशे रुपये, ऐंशी रुपये कुरिअर चार्ज. तर फटाफट आपला, अ, वरती दिलेल्या नंबरवरती पे करा. दुसरा सिट्रीनचा बाऊल आहे. हा बाऊल आणि त्याच्याबरोबर ही चिप येते. याच्यामध्ये तुम्ही स्वतःच्या घरातले कुबेर कॉईन, साधे पा दहा दहाचे कॉईन हे ठेवू शकता. रेकी करून मिळते. ह्यांना सुद्धा लक्ष्मी आकर्षित होते. हेल्थ, वेल्थ सगळं काही आकर्षित होतं या बाऊलमुळं. तर या बाऊलची किंमत आहे, तर तुम्ही फटाफट बुकिंग करू शकता. त्याचबरोबर एक रेमेडी, ती म्हणजे मनी, मनी मॅग्नेटचीच रेमेडी. तर हे बघा, संपूर्ण रेमेडी यामध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला कॉईन मिळतो आणि सर्व प्रकारचे क्रिस्टल मिळतात. सगळं रेकी सिद्ध करून दिलं जातं, फक्त ठेवायची आहे तुम्हाला. किंमत आहे सातशे रुपये, ऐंशी रुपये कुरिअर चार्ज आहे. तर ज्यांना घ्यायचे त्यांनी फटाफट बुकिंग करा. परत लक्षात घ्या, या फक्त आणि फक्त आजच्या ऑफर आहेत, उद्याच्या ऑफर उद्या असतील, त्या वेगळ्या असतील. तर त्या ऑफरचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढीच इच्छा आहे. कारण दुर्गा मातेच्या या दिवसांमध्ये मी जास्तीत जास्त जोर देत आहे तो रेकींवर. म्हणूनच तुमचे, अ, दिवाळी धमाका बॉक्स आजपासून इथून कुरिअर होत आहेत. तर कृपा करा सगळ्यांनी, मला जसा रेकीचा मेसेज तुम्हाला येईल, कुरिअर करते मेसेज तुम्हाला येईल, ट्रॅकिंगची I D तुम्हाला ते आपल्या ग्रुपवरच येईल, स्टेटसला कारण नाही आहे, ग्रुपवरच जेवढे गेले त्यांची I D लगेच, अ, बारकोड नंबर लगेच मी अ, ग्रुपवर टाकते, दिवाळी धमाका ग्रुपवर. कुणाचाही बॉक्स माघारी आला नाही पाहिजे. दोन दोन वेळा आपले पत्ते चेक करा आणि नंतर हे करा. म्हणजे तुम्ही जाऊन डायरेक्ट महावीर ऑफिसला घ्या, काही करा, पण दिवाळी धमाका बॉक्स माघारी येऊ देऊ नका. त्याला हात माझा दिवाळी झाल्याशिवाय परत लागणार नाही, कारण पुढचं काम खूप आहे, तर मागच्यांचंच रिपीट करणं शक्य होणार नाही. तर कृपया सगळ्यांनी मदत करावी. तुम्हाला तुमच्या ग्रुपवर तुमचा बॉक्स इथनं गेलाय दिसलं की त्याच्या पुढचे तीन चार दिवस तुम्हाला कधी कुरिअर पोचतं, तुमच्या इथं कुठं कुरिअर येतं, काय येतं, पोस्टवाले असाल तर पोस्टमध्ये जाऊ, जाऊन चौकशी करा. पोस्टाच्या सुद्धा रिसीट मी इथं टाकणार आहे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा.
सगळ्यांनी नवरात्रामध्ये जे जे आयटम येत आहेत त्याचा लाभ घ्या आपल्या आपल्या सोयीनं, जे काही तुम्हाला घ्यायचं असेल त्याचा, कारण ही ऊर्जा परत पृथ्वीवर कधीच नसते. जी नवदुर्गांची ऊर्जा आहे आत्ता आपल्या स्त्री स्त्रीच्या ह्याच्यामध्ये ऊर्जा आहे, विश सगळीकडं ऊर्जा आहे आत्ता, एवढी पॉझिटिव्ह ऊर्जांनी भरभरलेलं हे युनिवर्स आहे आत्ता. तर या वेळची माझी रेकी सुद्धा तेवढ्याच प्रकारे पॉवरफुल ठरते आणि तुमची परिस्थिती बदलायला, तुमची दुःख दूर करायला आणखीन सोपं पडतं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते. पटापट बुकिंग करा वरती दिलेल्या नंबरवरती. त्याचप्रमाणे आपल्या इन्स्टा I डीला छोटीशी आशा ला सुद्धा फॉलो करा. छान छान व्हिडिओ मी तिथं सुद्धा टाकत आहे. आपली वेबसाईट सुद्धा चालू होत आहे, फक्त कॅश ऑन डिलिव्हरीवर चालू आहे. तर तिथंही मी टाकायला सुरुवात करणार आहे. सुरुवातीला आपली कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, तर सुरुवातीला म्हणजे तिथं येणार आहे, तुम्हाला वेबसाईटवर गेलात तर तुम्हाला येईल कॅश ऑन डिलिव्हरी म्हणून, पण तसं नाही आहे. तर आपल्या नेहमीच्या नंबरवरतीच पैसे पे करा, तुम्हाला तिथनंही तुम्हाला सामान खरेदी करता येईल. एक आज नाही तर उद्या तिथं सगळ्या ज्या ज्याच्या गोष्टी मला वेबसाईटवर टाकायच्या आहेत त्या तिथं टाकल्या जातील, इन्स्टावर टाकल्या जातील, यूट्यूब तर आपलं आहेच, फेसबुक आहे, या सगळ्याला काय काय ते माझ्या आयडिया असतील त्या तुम्हाला स्टेटसमध्ये भेटतील. आणि जास्तीत जास्त जणांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये एक बरकत करून घ्यावी, लक्ष्मी तुमच्या आयुष्यामध्ये यावी, सुख समाधान शांती तुमच्या आयुष्यामध्ये यावी, हीच माझी छोटीशी आशा आहे आणि ती पूर्ण होताना दिसत आहे. त्यामुळं तुमच्या छान छान कमेंट या तुम्हाला स्टेटसला ऐकायला मिळत आहेत, तर सगळ्यांनी कमेंट करत चला. सगळ्यांच्या कमेंट मी स्टेटसवर टाकत चलेल, म्हणजे एकमेका सहाय्य करू असं सगळ्यांना होईल आणि सगळी छोटीशी आशाचा परिवार हा लवकरात लवकर सुख शांती समृद्धी सौभाग्य या दृष्टीनं परिपूर्ण असेल. तर चला आजच्या तिसऱ्या दिवशीच्या सगळ्यांना, शारदीय नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर चला या पुढचा व्हिडिओ तुम्हाला सारिका लाईफस्टाईलला दिसेल का, तर मी निघाली आहे साताऱ्यातल्या सगळ्या देवींची ओटी भरायला, त्यामुळे जेवढ्या देवींचं शूटिंग मला घेता येईल ते सगळं घेऊन मी आपल्या ह्याच्यावर टाकते. त्यात दुसरी गोष्ट, आनंदाची गोष्ट मला तुम्हाला ही सांगायची आहे की आपल्या चिंचणेरमध्ये दरवर्षी देवी एकच देवी बसवली जाते, एक गाव एक देवी. हे गेले जवळजवळ वीस पंचवीस वर्ष चिंचनेरचं महत्त्व आहे आणि अख्ख्या चिंचनेरच्या सर्व स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली सर्वजण आजी आजोबा असले तरीही संध्याकाळच्या साडेआठच्या आरतीला हजर असतात. दा-, अर्थातच गावात आरती कोण करतं तर दाजी करतात आणि आमच्या गावामध्ये पाच सहा बक्षिसं ठेवली जातात, त्यामध्ये आपण बक्षीस ठेवलेलं आहे आपल्या स्वामी समर्थांची मूर्ती. तर आसपासचं कुणी असाल तर जरूर आपल्या चिंचनेरच्या देवीला भेट द्या. नवसाला पावणारी देवी आहे आमची, तर त्यालाही तुम्ही कोणी येऊन भेट द्या किंवा त्या गिफ्ट छान छान आहेत त्यामध्ये तुम्ही लाभ घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जगदंब जगदंब.